हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं वैशाली किचनमध्ये. तर आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे फुलगोबीचा पराठा. यासाठी आपण घेतलेली आहे फुलगोबी. सर्वात आधी आपण कणिक मळून घेऊया. म्हणजे दहा मिनटं कणिक ठेवली की छान रेस्ट होते. कणिक घेतली मी एक वाटी, त्याच्यामध्ये मीठ घेतलं, एक चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल सर्व कणकीला मिक्स झाल्या पाहिजे असं आपण ते मिक्स करून घेऊ. बऱ्याच मुलांना कोबीची भाजी आवडत नाही आणि टिफिनसाठी पण एकदम छान असा पराठा होतो हा, आणि मुलं पण आवडीने खातील, लहान असो मोठे असो सर्वांना आवडेल. कणिक छान मळून घेऊया. आपली कणिक मळून झालेली आहे. आता ती दहा मिनटं रेस्ट होऊ द्यायची. यामध्ये मी कोबी निवडून घेतलेली आहे. पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे गरम. या गरम पाण्याने आपण कोबी धुवून टाकायची. थोडं पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे मी. त्यानंतर कोबी किसून घ्यायचा. कोबी किसून झालेला आहे. आता त्याला फ्राय करायचं. पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकलेलं. याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट मिक्स झाली की त्यामध्ये किसलेला कोबी टाकायचा आणि सात ते आठ मिनिट परतून घेऊ. बघू शकता कलर चेंज झालेला आहे त्याचा, छान परतून झालेला आहे. तर यामध्ये कोथिंबीर परत मिक्स करू. त्यानंतर यामध्ये थोडे मसाले ॲड करायचे. यामध्ये धने पावडर, थोडी हळद, थोडं तिखट, चवीनुसार मीठ. लिंबू असेल तर लिंबू पण पिळू शकता. परत एकदा छान मिक्स करून घेऊ सर्व मसाले. आता आपले हे मिश्रण तयार झालेलं आहे. इकडे पराठे करूया. कणकेची छान एक पारी तयार करून घ्यायची. मध्ये जाडसर ठेवायचं आणि काठ थोडे पातळ ठेवायचे. यामध्ये दोन चम्मच मिश्रण टाकायचं. पुरणपोळी करतो त्याप्रमाणे सारण भरून घ्यायचं. बघू शकता, हे छान पातळ पराठा लाटून घ्यायचा. पातळ लाटा, जाड लाटा, कसाही लाटला तरी चालेल. तवा गरम झालेला आहे, थोडं तेल टाकलं मी त्यात. आता हा पराठा छान भाजून घेऊ आपण. थोडं तेल टाकलेलं आहे मी, त्याला परतून घेऊ. दही, लोणचं किंवा टोमॅटो सॉससोबत खूप छान लागतो हा पराठा आणि कोबीचा वाससुद्धा येणार नाही. छान दोन्ही बाजूनी ब्राऊन कलर होईपर्यंत भाजायचा. बघू शकता आपला पराठा छान भाजलेला आहे. बघा किती छान झालेला आहे पराठा. त्यामध्ये कोटिंग पण खूप छान भर मिक्स झालेला आहे. कसा आवडला मग? Bye bye.